हाय, हॅलो, ओम साईराम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळेजण खूप छान असाल. तर आजचा व्लॉग खूप खास आहे, कारण की आज आम्ही चाललो आहे Kalamboli festival मध्ये. तर चला मग, तर आता आपण आलो या जत्रेमध्ये. तर मी आज जत्रेतली full on धमाल तुम्हाला दाखवणार आहे. तर जस्ट आम्ही आतमध्ये गेटमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आतमध्ये एंट्री केल्या केल्या समोर आहे ना गणपतीची सुंदर अशी मूर्ती आहे, तिथे आम्ही दर्शन घेतलं. आणि इथे त्याच्या बाजूला चिंच बोरवाला बसला होता आणि त्याच्याकडे आम्हाला चिंचा वगैरे खायच्या होत्या. तर आम्ही चिंच नाही घेतली, पण जे गोड कैरी असते ना, जी लाल कलरची असते, ती मी आणि दीदीने घेतलेली आहे. आणि दीदी पुण्यावरून आलेली आहे आजच, आणि मग आम्ही आजच फिरायला आलो तिला फिरायला घेऊन, कारण की ती उद्या लगेच जाणार आहे. तर हे सगळं चिंच बोरा वगैरे बघून आहे ना शाळेतली आठवण झाली. आणि इथे आम्ही फायनली हे लाल कलरचे जे कैरी असते ती घेतलेली आहे आणि खूप छान लागत होती. आम्ही ही एक घेतली, त्याच्यानंतर अजून एक मागवली. तर इथे मनूचे पप्पा आणि समर येईपर्यंत आम्ही आमचं हे खात होतो आणि ते बाईकवरून यायला त्यांना उशीर लागला, तर आम्ही रिक्षाने इथे आलो होतो. तर इथेच ना बाजूला एक 30 रुपयेमध्ये तुम्हाला भरपूर काही घेण्यासारख्या गोष्टी होत्या. इथे सेल लागला होता. 30 रुपयेमध्ये काहीही घ्या. इथे खूप साऱ्या गोष्टी होत्या की घेण्यासारख्या. बाटल्या होत्या, त्याच्यानंतर टप होते, लाटणी वगैरे भरपूर भरपूर जे जत्रेमध्ये आपल्याला सगळे जे घरासाठी ज्या गोष्टी पाहिजे असतात त्या सगळ्या होत्या इथे 30 रुपयेमध्ये. तर इथे मी ना व्हिडिओ काढत होते आणि ते सगळी लोकं माझ्या तोंडाकडे बघत होती खरं तर. तर माझा व्हिडिओ चालूच होता, इथे मी काढत होते. आणि ते मी आतमध्ये एंट्री केली, मी घेतलं तर काही नाही, फक्त एक प्रेझेंट पॅकेट घेतलं, जे कधी आपल्याला कुठे जायचं असेल तर ते बरं पडतं. <clears throat> एखादी गोष्ट नाही घेतली आपण तर ते पॅकेटमध्ये पैसे वगैरे टाकायला बरे पडतात. तर इथे ना मी हे ग्रीनवालं घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये नाही म्हटलं तरी 7 ते 8 काहीतरी पीस होते. तर ते मी घेतलं, कारण की आम्ही शक्यतो तर गिफ्टच देतो, पण कधी बाय चान्स नाही जमलं तर ते असावं म्हणून मी घेतलं होतं. आणि इथे दीदी आणि मंथन बबल्स उडवत होते आणि ते खूप साऱ्या गोष्टी 30 रुपयेमध्ये तुम्हाला अवेलेबल होत्या. हे बघा, मी जेवढं दाखवलं तुम्हाला ते सगळ्या 30 रुपयेमध्ये गोष्टी होत्या. तर आता मनूचे पप्पा आलेत आणि आता आम्ही निघाले पुढे. तर इथे नाही आम्हाला एक चावीवाले काका भेटले, ज्यांच्याकडे खूप अशा लाकडी गोष्टी होत्या. त्याच्यामध्ये तुम्हाला बुक्स वगैरे जे तुम्ही देवांचे वगैरे बुक वाचा ते ठेवण्यासाठी पण खूप सुंदर होते. आणि ते चाव्यांचे किचनसुद्धा होते, ते पण खूप सुंदर होते. आणि ते मंथन आणि समरला खूप सुंदर सुंदर असे छोटे छोटे भावले वगैरे दिसत होते, ज्याच्यामध्ये स्पायडरमॅनवाल्या वगैरे किचन होते. तर ते आमच्या मागे लागले होते घ्या म्हणून, तर आम्ही नाही घेतले, कारण की घरात खूप साऱ्या गोष्टी असतात आणि मुलं तेच वापरत नाही आणि मग नवीन घ्यायचं तर अजून घरात हे होतं, त्याच्यामुळे मग आम्ही काहीच घेतलं नाही. जस्ट आम्ही फिरत होतो, कारण की खूप काही गोष्टी घरात होत्या अवेलेबल. मग आम्ही जस्ट फिरायला आलो होतो आणि महत्त्वाचं म्हणजे आम्हाला राईडवरती वगैरे बसायचं होतं म्हणून आम्ही आलो होतो. तर इथे ना आम्ही खूप साऱ्या गोष्टी बघितल्या ज्या खूप नवीन होत्या आणि खूप रिजनेबल प्राईजमध्ये होत्या. खरं तर 50 रुपयाच्या आतमध्येच होत्या, त्यामुळे खूप छान गोष्टी पण इथे आम्ही बघितलेल्या आहेत. आणि इथे बघा किती मोठा आकाश पाळणा आहे इथे. तर आता ह्याच्यामध्येच आम्हाला बसायचं आहे म्हणून बघा आमची घाई कशी चालली. आणि इथे समर बबल्स उडवतोय आणि मी, दीदी आणि मंथन आम्ही पुढे पुढे चाललो आहे. तर आता आम्हाला जायचं आहे आकाश पाळण्यामध्ये बसायला, कारण की ना गर्दी खूप वाढत होती. आम्ही 7, 6:30, 7च्या रेंजमध्ये ह्याच्यामध्ये गेलो होतो ना, तेव्हाच गर्दी होती आणि त्याच्यानंतर मग बरीच लोकं आणि संडे असल्यामुळे ना खूप सारी लोकं येत होती, तर गर्दी भरपूर वाढत होती, म्हणून मग आम्ही फटाफट पुढे जात होतो. तर इथे ना मला हे 10 रुपयेमध्ये ब्रेसलेट भेटलं, जे खूप सुंदर होतं. मी तुम्हाला दाखवेन नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर इथे मनूचं चाललं आहे की मला अजून एक घ्यायचं आहे. हे जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही साबणाचं वगैरे पाणी करायचो आणि त्याच्याने उडवायचो आणि आता बघा ह्याची रेंज 30 रुपये, 40 रुपये अशी झालेली आहे. तर आता मी आणि दीदी चाललो आहे पुढे आणि मागून हे येत आहेत आमच्या. तर फायनली इथे ना आम्हाला आमच्या आकाश पाळण्याची तिकीट भेटलेली आहे. इथे मी, समर, मंथन आणि आमचे हे आणि दीदी, आम्ही पाचही लोकं जाणार होतो ह्या राईडमध्ये बसायला. आणि मी किती खुश होते बघा तुम्ही इथे, समरही आणि मंथनही खुश होते. आणि आम्ही नेहमी जेव्हाही कधी जत्रा चालू होते तेव्हा ना आम्ही आकाश पाळण्यामध्ये बसतोच बसतो, आम्हाला फार आवडतं बसायला. आणि ते आम्हाला ना म्हणजे त्या ह्याच्यामध्ये बसायला जागाच नव्हत्या, खूप साऱ्या गोष्टी सीट रिकाम्या होत्या, पण ते दादा जे होते ना ते एकेकाला उतरवून मग आम्हाला ते सीट दिली होती त्यांनी. मग आता इथे आम्ही बसलेलो आहे आणि ते बघा आम्ही सगळेजण खूप खुश आहे. पण जेव्हा स्टार्ट होते ना हा पाळणा तेव्हा समर खूप घाबरतो. तसा तो घाबरत नाही, पण आज काय झालं होतं काय माहिती नाही, कारण की दादाने खूप जोरात फिरवलं होतं या. सो अजून चालू व्हायला बराच वेळ होता, त्याच्यामुळे मग आम्ही बसलो होतो. तर तिथे ना मनूचे पप्पा सुंदर असा नजारा घेत होते. तर तुम्ही बघू शकता किती मोठा हे भरलेलं आहे ही जत्रा आणि खूप लोकांची गर्दी होत होती, कारण की जसजसा वेळ जात होता ना तर तशी लोकं खूप गर्दी करत होते. रात्रीची खूप लोकं जास्त येतात खरं तर. आणि ते या दादाने पाळणा चालू केलेला आहे आणि परत आहे ना खूप जोरात ते दादा फिरवतात, तर तुम्हाला मी दाखवते पुढे.
फास्ट फिरवत ना, फास्ट ना फिरवत आहे रे यार. थांब, थांब, माझ्याकडे बघ. Fast, fast.
फास्ट फास्ट.
हा, पाच जाशील वर, वर जाशील, फास्ट फास्ट कर.
मोबाईल चालला नका मोबाईल करू. मोबाईल चालला, मोबाईल.
तर आता इथे आम्ही बसून झालो होतो आणि आता इथे मंथन आणि समरला बाईकवरती बसायचं होतं. तर इथे खूप गर्दी होती लहान मुलांसाठी. तर इथे तोपर्यंत म्हणून इथे बबल्स उडवत होता आणि समर त्याच्या मागे होता. तर इथे बघा दोघांनाही त्यांच्या फेवरेट बाईकवरती बसायला भेटलेला आहे. त्यांना जो कलर पाहिजे होता तर तोच कलर त्यांना भेटलेला आहे आणि त्याच कलरच्या बाईकवरती त्या दोघांनाही बसायचं होतं. तर समर पुढे होता आणि मंथन त्याच्या मागे होता. तर इथे ते दोघंही खुश झाले होते, कारण की त्यांना ना म्हणजे प्रत्येक राईडमध्ये बसायला आवडतं. कोणतीही ते कधी नाही असं बोलत नाही की आम्ही याच्यामध्ये नाही बसणार किंवा आम्ही याच्यामध्ये घाबरतोय. ते कधीच घाबरत नाही, ते बसतात, बिनधास्त बसतात. आणि त्याच्यामुळे ते म्हणजे खूप धाडसी आहेत दोघं पण. ते कधी रडत नाही किंवा एवढं आम्ही आकाश पाळण्यामध्ये वगैरे सुद्धा बसवतो तरीसुद्धा ते कधी घाबरत नाहीत. तर इथे त्यांनी सुद्धा मजा केलेली आहे. आणि आता इथे मंथन आणि समरला तर बसून झालं होतं आणि इथे मंथनच्या पप्पांना ह्या राईडमध्ये बसायचं होतं. तर इथे ना आता आम्ही या ब्रेक डान्समध्ये बसणार आहोत. तर इथे फक्त दीदी बसणार नव्हती, कारण की दीदी आकाश पाळण्यातून उतरल्यावरच तिला चक्कर येत होती. त्यामुळे आता आम्ही दोघंच बसणार आहे. आणि
कसं कसं दीदी तुझ्यासारखा करतोय तो बघू. तो दिसलाच नाही. तर आम्ही इथेच चाललो.
तर आता इथे मी आणि आमचे हे आम्ही दोघं चाललो या राईडमध्ये बसायला, ब्रेक डान्समध्ये. तर इथे मी ना तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये हात दाखवेन, तिथे समजा की मी बसली आहे म्हणून. तर चला आम्ही दोघं आता या राईडचा मस्त आनंद घेतो, तुम्हीसुद्धा बघा.
फुल टाईट झाली हा. कसं वाटलं या राईड मध्ये बसून? I am really sorry, मी परत नाही बसणार. आई ग.
अरे मला दाखव ना मला व्हिडिओ. मी नाही येत, काय मला उलटी व्हायला लागलं जरासं.
तर इथे आता आम्ही आमच्या थर्ड राईडमध्ये बसणार आहोत. तर इथे या बोटीमध्ये आम्ही बसणार आहोत. तर प्लीज जर कोणी या राईडमध्ये बसणार असेल ना तर प्लीज टोकाला बसू नका, तुम्ही मध्यभागी बसा, म्हणजे भीती नाही वाटणार. टोकाला जर बसलात ना तर तुम्हाला जाम भीती वाटेल, जे की आम्ही बसलो आहे. तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये, चला मग. आणि आता सगळ्यात शेवटी मंथन आणि समरचा फेवरेट गेममध्ये त्यांना बसवायचं होतं, कारण की त्या दोघांना ह्याच्यामध्ये बसायला फार आवडतं आणि ते लोकं खूप उड्या वगैरे घेतात. इथे एवढ्या पाण्यामध्ये बसून आम्हाला चक्कर येत होती, पण त्यांना नाही आली, त्यांना अजून ह्या शेवटच्या राईडमध्ये बसायचं होतं. सो ते लोकं फुल धमाल आणि मस्ती आणि मजा करत होते. ते बघून खरंच खूप भारी वाटलं, कारण की दोघांनाही फार असं कधी बाहेर जायला भेटत नाही. आणि जेव्हा jatra असते ते Panvel मध्ये खूप सारे festival असतात. Panvel festival आता चालू झालेला आहे, तर तुम्ही इकडे येऊ शकता आणि खूप सारा आनंद घेऊ शकता.
तुझ्या अंगावर
तर आम्ही जत्रेतून काय काय घेऊन आलोय? हे काय आहे?
बबल्स.
बबल्स आहे. प्लस हे आम्ही कार, सॉरी, बस घेऊन आलोय.
आणि माझे कार.
ज्यांना कोणाला आमच्या मिनी बसमध्ये यायचं असेल त्यांनी लवकरात लवकर आमच्या हे बुक करावं. प्लस थार गाडी आहे आमच्याकडे.
अरे
कार आहे कार.
सॉरी, टायगर गाडी आहे. टायगर. तर जाम मजा केली आम्ही. मंदार, तू गेली एन्जॉय?
हा, मी लय केली.
बघू.
हा.
कोणत्या कोणत्या ह्याच्यात बसला तू? आम्ही सगळे पाळण्यामध्ये बसलो.
तुझा फोन आपटायला लागलाय तो ते ठेव व्यवस्थित.
फक्त 3 पाळणे मिस केले जे छोट्या मुलांचे होते, कारण की त्यात म्हणजे मनूलाच बसायचं नव्हतं म्हणून मग आम्ही तिथे नाही बसलो. बाकी फुल एन्जॉय केला आहे आज आम्ही. आणि आता फक्त 15 मिनटं राहिले आहेत क्रिसमस चालू व्हायला. सो तुम्हाला सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये happy Christmas.
Happy Christmas. Happy Christmas day. Happy Christmas.
<laughs> आजचा ब्लॉग मी इथे स्टॉप करते. परत भेटून नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye. Bye.